काय तर्री आणि काय टेक्स्चर आलं आहे या भाजीला, तुम्ही बघू शकता. इतकी खूप टेस्टी आणि खूप मस्त भाजी बनवून तयार आहे. तुम्हाला याच पद्धतीने छोलेची रस्सा भाजी बनवायची असेल तर एकदा माझ्या पद्धतीनं ही भाजी नक्की ट्राय करा आणि इतकी भन्नाट झाली आहे भाजी. चला तर मग आपण आता साहित्य बघून घेऊयात. इथे मी चणे घेतले आहे. चणे पण हे काबुली चणे नाही आहेत, हे आपले साधे चणे आहेत. तर ते मस्त मी रात्रभर स्वच्छ भिजवून घेतले आहेत आणि सकाळी 2-3 पाण्याने मी ते स्वच्छ धुवून घेतले आहे. त्याचबरोबर मी इथं खोबरं घेतलं आहे, 2 टोमॅटो घेतले आहे आणि 2 बारीक साईजचे कांदे घेतलेले आहे स्लाइस करून. इथे मी एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे, आलं लसूण पेस्ट, त्याचबरोबर हळद घेतलेली आहे मी अर्धा टीस्पून, जिरे घेतलेले आहे, त्याचबरोबर मोहरी त्यामध्येच घेतलेली आहे. इथे मी थोडीशी धना पावडरही घेतलेली आहे, त्याचबरोबर छोले मसालाही घेतलेला आहे, 2-3 कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे. आता एक पॅनमध्ये तेल टाकून कांदा, टोमॅटो आणि आपण बारीक स्लाइस केलेले खोबरे यामध्ये छान परतून घ्यायचे आहे, म्हणजे त्यातील पाण्याचा अंश कमी होतो आणि त्याचबरोबर आपण जी ग्रेव्ही करणार आहोत त्याला एकसारखे टेक्स्चर येण्यास मदत होते. आता हे छान परतले गेले तर एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि त्याच पॅनमध्ये आपण आता छोले परतण्यासाठी टाकून पॅनमधील तेलात मी छोले टाकून घेत आहे.
आता त्याच
छोले हे तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहे. छोले परतल्यानंतर त्यामध्ये
टाकून घ्यायचे आहे चवीनुसार मीठ.
छोले जे प्रमाणात आहे त्या प्रमाणात मीठ टाकायचे आहे. त्यानंतर पुन्हा एकदा छोले हे छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. छोले परतल्यानंतर आपल्याला कुकरचे झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे आपले छोले छान शिजतील. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो, कांदा, खोबरं हे परतून घेतलं, त्याची बारीक फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे एक कढई घेतली आहे. शक्यतो मी रस्सा भाजी करताना नेहमी कढईचाच वापर करते. आता कढई छान गरम झाली की त्यामध्ये टाकून घेऊयात थोडंसं तेल. तेलही छान गरम झाले की त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे जिरे आणि मोहरी. याची छान फोडणी बसली की त्यामध्येच टाकून घ्यायचं आहे अद्रक लसणाची पेस्ट. अद्रक लसणाची पेस्ट इथे मी 2 चमचे टाकून घेत आहे. यामुळे भाजी एक नंबर लागते. आणि आता आलं लसणाची पेस्ट तेलामध्ये लालसर रंगावर फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यात जे वाटण काढलं होतं ते या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे.
तर हे वाटण शक्यतो तेल सुटेपर्यंत मस्त परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी या ग्रेव्हीने खूप छान तेल सोडलेलं आहे. तर याप्रमाणे सर्व ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. आणि आता यामध्ये आपण ॲड करूयात हळद पावडर, त्याचबरोबर धना पावडर आणि कसुरी लाल मिरची पावडर घेतली आहे मी इथे एक मोठा चमचा. त्याचबरोबर छोले मसालाही घेत आहे इथे अर्धा चमचा. आणि छान तेलामध्ये या ग्रेव्हीमध्ये ते मसाले परतून घ्यायचे आहे. याप्रमाणे मी सर्व मसाले मंद आचेवर परतून घेत आहे. या ग्रेव्हीमध्ये मसाले छान परतले गेले की मसाल्याला आपोआप तेल सुटायला लागते. आता या स्टेजला आपण टाकून घ्यायची आहे कढीपत्त्याची 2-3 पानं आणि त्याचबरोबर आपण बारीक कट केलेली कोथिंबीरही यामध्ये ॲड करून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं आहे. तर आणखी 2 मिनटं आपण छान परतून घेऊयात. तर मसाला परतताना गॅसची फ्लेम नेहमी कमीच असायला हवी. त्याचबरोबर आता आपण जे छोले शिजवले आहे ते या मसाल्यामध्ये टाकून घेऊयात, म्हणजे आपली भाजी मस्त थिक होण्यास मदत होईल. चला तर मग पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटांसाठी हे छोले या मसाल्यामध्ये परतून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता या मसाल्यामध्ये छोले किती छान ॲब्झॉर्ब झालेले आहेत. आता आपण पुन्हा एकदा यामध्ये चवीनुसार थोडेसे मीठ टाकून घ्यायचे आहे आणि त्यानंतर पाणी टाकून घ्यायचे आहे. तर शक्यतो आपल्याला ही रस्सा भाजी बनवायची आहे, त्यामुळे मी इथे आणखी थोडेसे पाणी ॲड करून घेत आहे. त्यामुळे भाजीला रस्सा आणखी थोडासा वाढेल. तुम्हाला ज्या प्रमाणात रस्सा हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही या ठिकाणी पाणी ॲड करू शकता. आता त्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचा कूटही यामध्ये टाकून घ्यायचा आहे. याने भाजी घट्ट होण्यास मदत होते आणि त्याचबरोबर चवीलाही एक नंबर लागते. आता ही भाजी आपण 5 ते 10 मिनिटांसाठी मंद आचेवर उकळून घ्यायची आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला किती छान तरी आलेली आहे आणि त्याचबरोबर दिसायला ही भाजी झक्कास दिसत आहे. चला तर मग या प्रकारे आपली छोलेची रस्सा भाजी बनवून तयार आहे. तुम्हीही या पद्धतीने छोलेची रस्सा भाजी नक्की ट्राय करा आणि त्याचबरोबर मला कमेंटमध्ये सांगा की तुमची भाजी कशी झालेली आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.